हॅलो गाईज, सर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. कारण की खूप दिवस झाले आपण ब्लॉग बनवला नाही, तर नवरात्रीपासून डायरेक्ट आज ब्लॉग शूट करतोय. तर आजचा ब्लॉग बनवायचा नियम असा आहे आपला, कारण की आज आपली गावदेवीची पालखी आहे. तर चला बघूया आज काय सीन होते मंदिरावर. तर चला मंदिरात गेल्यावर भेटतो, बाय. तर बघू शकता काही आपला नितेश भाई लसूण चोकलाला बसले. किती चोकलला?
एवढा
चोकलले कुठे तो?
चोकला तर नसतं.
डायरेक्ट चेची बात इथं जेवायला यायचे.
घरां जेवायला ना बनवायचं आपल्याला. असा जेवायला इथं असतं.
काय काय आज जेवायला काय काय?
भाजी, वरण भात. तुला मटण पाहिजे असेल तर घरी.
नको मटण ना, पालखी आहे गावदेवीची मटण.
तुमचा भरोसा आहे का?
ओ काही बी तुझा तर वावर इकडे बघ, आला का चरले धावाला.
ये.
माती आहे आल्याला, फुकट माती लागायची. इकडे जेवणाचा प्रोग्राम चालू आहे.
त्यांनी पावडर बिवडर घेते बघ.
निरमा पावडर आहे का, वॉशिंग पावडर निरमा. इकडे घेतले आपला जेवण बनवायला. या रे बघूया आपण. माईल हा ही जेवणाची तयारी चालू आहे इथं. लय बेकार. हे चहाची सुविधा आली आता. भगोला जला है अभी, भगोला भगोला जला है अभी. अशा प्रकारे आपला आहे ते गावदेवी आई पालखी सोला. इकडे असा गोल गोल फिरतो. रात्री पालखीची मजाच वेगळी होणार आहे. काय बोलतो मानशू?
मी काय बोलू शकतो, उत्सव बघू शकता.
आता जरा डायमंड डेगी दिसतील, निव्वळ डेगी बघायला येतात बरकी. तर चला भेटतो थोड्या वेळात. बघू आता बामणाला तात्याला जेवण इकडे तिकडे हिंडायचे. अभिषेक येत आपलं बरंच. तर चला अभिषेक लावून जायचे अजून बरेच ठिकाणी. तर आता वालदेश्वर मंदिराचा हे चालू आहे अभिषेक. तर तो झाल्यानंतर आपल्या गावात जायचं आहे. तर चला तिथे गेल्यावर भेटतो, बाय.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी मोह महिषासुर मर्दाना लागोनी, त्रिविध तापाची करावया जाडणी, त्रिविध तापाची करावया जाडणी, न भक्ता लागे तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे.
बघू शकता, फायनली अभिषेकचा कार्यक्रम झालेला आहे. तर आता आलोय आपण मंदिरावर, तर भजन चालू आहे. तर चला ऐकूया भजन आणि त्यांची पण थोडीफार शूट करूया आपण. तर चला भेटतो थोड्या वेळात. बघू शकता, फायनली बसलोय जेवायला. रितेश
मला तर ओळखत असतील.
अंशू आणि इथं मी.
यांना आता गावठवले.
बोल ना बाई. तर चला जेवल्यानंतर भेटतो. फायनली जेवण झालेलं आहे आता. तर आता आलो जेवण निजरावाला ब्रिजवर. ओ मंदिर उधर आहे आणि आम्ही तर तरफर आहे बरं.
दिसत नसेल लावण्यात आलाय.
हे दिसतं का? आठ का चाले भाई, चमकतं निसतं तू. यो एक तो बघ, निसता लादालू रे, निसता लादालू, काही समजत नाही ना.
टाकराचा एक.
तर चला भेटतो डायरेक्ट आता पालखी निघल्यावर. Bye bye bye.
Tata.
Tata, good bye.
पद पंकजलेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी ये यो गाव देवी माझे माऊली ये, माझे माऊली ये. निळावरी कर, निळावरी कर ठेवून वाट मी पाहे. आलिया गेलिया आंबे झाडी निरोप, आंबे झाडी निरोप. रोडपालीमध्ये आहे, गावामध्ये आहे माझी गावदेवी माय. ये यो गावदेवी माझे माऊली ये, माझे माऊली ये. निळावरी कर.
शकता गाईज, फायनली पालखी आपली मंदिरात पोहोचलेली आहे. तर आता आलेत विठावा कोळीवाडा बायांची नायकीन यांचा सुद्धा प्रोग्राम आहे, तसेच बायांचे गाणी. तर चला तो सुद्धा आनंद घेऊया आपण. तर बघूया आता त्यांचा प्रोग्राम कसा होतोय, कारण की बहुतेक त्यांच्या व्हिडिओ बघितलेत. तर आज बघूया त्या व्हिडिओप्रमाणे आज होतोय का तसा. तर चला भेटतो तिथे गेल्यावर. तर आता चला, दमलो आज वाजून पण लई धुडकूस घातला. आमची पालखीची मजा अशी असते. तर चला गेल्यावर भेटतो तिथे. बाय.
शिष्य भक्ताचा.
शिष्य गोरी भक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा गोट घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा गोट घेईन तुझ्या रक्ताचा.
ओम कालिकाय नमः, ओम चंडिकाय नमः, ओम कालिकाय नमः, ओम चंडिकाय नमः.
माझ्या हातात वीर कंगन, दोन हाताला लागतो भांगण, वध करून रिंगण, तुझ्या नावाचा पुतळा टांगण. अरे बुजून कड जाईल मड, बुजून कड जाईल मड, पाहून गिरण वक्ताचा वेळ, पाहून गिरण वक्ताचा. मी शिष्य गोरी भक्ताचा गोट घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा गोट घेईन तुझ्या रक्ताचा. गुल्हाला उदलित डोलत वाजवित आनंदी जाईलाय वाघ गो. नाचत आईलाई वाघ गो, आई नाचत आईलाई वाघ गो, नगर वाजतई देवलानू आई तुझा नाचत आईलाई वाघ गो. अरे संकट येता भक्तावरी आई केला यो तुझा धावा गो. आई उंची भूमी अरे आई तू मार तसा धरून धरूनशी, नाही तू मार तसा धरून धरूनशी, छातीवर चरलाय वाघ गो. अरे नाचत आईलाई वाघ गो, आई नाचत आईलाई वाघ गो, नगारा वाजतई देवलानू आई तुझा नाचत आईलाय वाघ गो. अरे कधी तू काली कधी चंडिका करल्याची एक वीरा माय गो. ये गोरी, ये गोरी, ये गोरी, ये गोरी, ये गोरी, ये गोरी, आई माझी ये गोरी, ये गोरी गो, आई माझी ये गोरी, ये गोरी, ये गोरी, ये गोरी गो, आई माझी ये गोरी, ये गोरी, आई माझी लोणावल्याची वाट गो, लोणावल्याची वाट. आई तुझी लोणावल्याची वाट गो, लोणावल्याची वाट.
फुल जल्लोष, फुल वाटोला.
आई तुझ्या पालखीची नाचणार कोण गो.